सत्राचं सूत्रसंचालन केले राजकुमार गायकवाड सर, त्याचप्रमाणे संदीप संदीप सोनवणे सर, समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष एन जी एन जी शिंदे यांना, भारतीय बौद्ध महासभेचे खजिनदार राजेश मोरे, महिला विभागाच्या सचिव सायलीताई शिंदे, अंतर्गत ऑडिटर वनशिव साहेब, संस्कार विभाग प्रमुख प्रमुख नाईक सर, प्रचार आणि प्रसार विभाग प्रमुख अशोक गायकवाड सर, आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर कठाणे साहेब, त्याचप्रमाणे योगा विभाग प्रमुख इंगळे गुरुजी, पर्यटन विभाग प्रमुख बाराती सर, मिलिंद कांबळे सोनकांबळे सर, वधूवर सूचक विभागाचे प्रमुख राजेश राऊत सर, सर्व पदाधिकारी, सर्व विहाराचे अध्यक्ष आणि ज्यांचा या ठिकाणी आज आपण सन्मान ठेवला होता असे सर्व ज्येष्ठ असे धम्मप्रचारक आणि उपासक उपासिका बंधू भगिनी, गेले तीन महिने आपण हा वर्षावासाचा कार्यक्रम मला वाटतं तेरा सात दोन हजार पंचवीस मिलिंद बुद्ध विहार या ठिकाणी वर्षावासाचा हा कार्यक्रम प्रारंभ झाला आणि आज आपण या ठिकाणी शेवट करत आहोत. तर या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे जवळजवळ बत्तीस ते तेहतीस तेहतीस प्रवचनांचं विविध अशा पुणे शहरातील विहारांमध्ये नियोजन केलं आणि ते अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सर्वात जास्त असं अभिनंदन करेन ते आमचे सचिव संदीप सोनवणे सर, जे म्हणजे या सर्व तेहतीस विहार मला वाटतं त्यांनी जवळजवळ पन्नास विहाराशी संपर्क साधलेला होता आणि ते म्हटले की अजून बसवायचे असेल तर अजूनही आपण अनेक विहार आपल्या आपल्या वेटिंगमध्ये आहे. तर एवढं कार्य करणारे आमचे संदीप सोनवणे सर असल्यामुळे आम्ही हे सर्व तसं जर पाहिलं तर आता मोटघरे सर त्र्याहत्तर वर्ष चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे आणि तेवढे आता धावपळ करू शकत नाही किंवा आमचे म्हणजे आणि ते तरुण आहेत आणि तरुणांनी जर संस्थेमध्ये जर काम जर केलं तर ते काय होऊ शकतं, तर जवळजवळ मला वाटतं ते या संस्थेचा पंच्याहत्तर टक्के भाग एकटा एकटेच घेतात. मला वाटतं रात्री ते या ठिकाणी अकरा बारा बारा वाजेपर्यंत इथं या हॉलमध्ये काम करत होते.
दिवसभर आणि या कार्यक्रमाच्या मग सर्व ज्या निमंत्रण पत्रिका वाटणे, तयार करणे आणि सर्व जो सांगितलं पंच्याहत्तर टक्के काम ते करतात. तर मला वाटतं भिसे सर, आदरणीय भिसे सर, आदरणीय जयसिंग जयसिंगराव कांबळे साहेब यांची म्हणजे आम्हाला आठवण होते, परंतु ती आठवण सुद्धा येऊ देत नाही इतकं. म्हणजे आम्ही अगोदर म्हणायचे की जयसिंगराव आता या ठिकाणी गेले, आता कसं काय व्हायचं आपलं, भिसे साहेब गेले एवढे धावपळ करणारे कसं काय व्हायचं. तर त्याच्यामधून मग असे कार्यकर्ते तयार होतात. आज संदीप सोनवणे सर, त्यांना तेवढ्याच ताकदीने साथ देणारे राजेश माने सर, त्याचप्रमाणे सर्व आमची अतिशय ऍक्टिव्ह असणारी जी पदाधिकारी टीम जी आहे ती सर्वजण या ठिकाणी काम केल्यामुळे या तीन महिन्यातले सर्व कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या आम्ही पार पाडू शकलो. सर्व प्रवचन झाली. एखादं प्रवचन जर एखाद्या विहारातले कॅन्सल झालं तर लगेच दुसऱ्या ठिकाणी ते आम्ही ऍडजस्ट केलेलं आहे. आणि या सर्व विहारांमध्ये जवळजवळ सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असायचे. प्रामुख्याने या ठिकाणी मला सांगावं वाटतं की आमचे श्रामणेर म्हणून नवीनच याच वर्षी जॉईन झालेले आम्हाला भारतीय बौद्ध महासभेमध्ये असे कैलास साळवे साहेब जे श्रामणेर मे महिन्यामध्ये झाले आणि त्यांना या संस्थेमध्ये आलेल्याचा इतका आनंद झाला. जवळजवळ मला वाटतं त्यांनी नव्वद ते पंच्याण्णव टक्के हे सर्व प्रवचनाची जेवढी विहार होती त्या सगळ्या विहारांमध्ये हजेरी लावली. भास्कर गायकवाड सर त्यांची संपूर्ण कुटुंबासह होते, सुनंदाताई गायकवाड मॅडम, त्याचप्रमाणे राजेश गायकवाड साहेब हे ज्या प्रत्येक विहारामध्ये हजर राहतात आणि त्या ठिकाणी म्हणजे स्वतः हजेरी लावतात, परंतु त्या ठिकाणी फोटोग्राफी किंवा जे काय स्थळचित्र असतील ते घेतात आणि आपल्या ग्रुपवरती टाकतात. म्हणजे कार्यक्रम चालू आहेत आणि असा असा झालेला आहे, त्याची एक चलचित्र आहे. म्हणजे असे सर्वजण अतिशय म्हणजे चोख पद्धतीने काम करतायत. त्यामुळे या ठिकाणी हा कार्यक्रम एवढे यशस्वी आणि अतिशय चांगल्या प्रकारे होता. सकाळच्या सत्रामध्ये सर्व जे ज्येष्ठ असे कार्यकर्ते आहेत, जे धर्मप्रचारक आहेत, की मला वाटतं डॉक्टर धेंडे, सिद्धार्थ धेंडे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी केलेला जो त्याग आहे, याच्या अगोदरच्या पिढीने जे जे खपले, त्यांनी राबले त्या ठिकाणी, त्यांनी धम्म चळवळ जिवंत ठेवली आणि म्हणून आम्ही हे सर्वजण त्या चळवळीमध्ये काम करू शकतो. त्यांनी जर काम काहीच केलं नसतं तर म्हणजे आम्हाला आता व्यास हे हा स्टेज आम्हाला उपलब्ध सुद्धा झाला नसता. म्हणजे आणि म्हणून त्यांच्या प्रती आपण ऋण व्यक्त केलं पाहिजे. म्हणून हा मला वाटतं जे अनेक ज्येष्ठ अशा जे आपले कार्यकर्ते आहेत किंवा जे धर्मप्रचारक आहेत, जे कालकथित आहेत आणि जे अजूनही ब्याऐंशी आता आपण तुम्ही पाहिले असेल त्यांचं वय सांगण्याचं म्हणजे आपण त्यांना सत्कार देताना त्यांचं वय याच्यासाठी सांगत होतो की ते अजूनही कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये शिंदे अण्णा म्हणतायत आता त्यांचं वय वय वर्ष ब्याऐंशी आहे, माझी तब्येत ठीक नाही, नाहीतर मला अजून तुम्हाला बरंचसं काय काय सांगायचं आहे. आणि जवळजवळ ते दहा ते पंधरा मिनिट आता बोलत होते. तर म्हणजे एवढा उत्साह त्यांच्यामध्ये आहे आणि अजूनही ते तळमळीने काम करतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे की या धर्म चळवळीमध्ये जे जे काम करतात त्यांना एक म्हणजे एक जगण्याची आणि एक समाज प्रबोधनाची ऊर्जा मिळते आणि त्यामुळे त्यांचे ते आजार हे ते मला वाटतं त्यांची बायपास झालेली आहे, मला वाटतं त्यांची ग्रॅज्युएट झालेली आहे शिंदे अण्णांची. असे बरेचसे आमचे कार्यकर्ते आहेत की जे तब्येत जरी नसली तर म्हणजे तब्येतीचे अनेक तक्रारी आहेत, परंतु काम करायचं म्हटलं की सकाळी बाहेर पडल्यानंतर संध्याकाळपर्यंत ते फुल वेळ देऊन काम करतायत आणि असे कार्यकर्ते आहेत. म्हणून ही धर्म प्रचाराची जी ही जी चळवळ जी आहे ती पुणे शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे रुजलेली आहे आणि हे आपली एक गरज म्हणून आपण करत आहे. म्हणजे हे आपल्याला कोण सांगत नाही की तुम्ही हे करायला पाहिजे आणि त्यामुळे आणि या ठिकाणी आपल्याला कोणी पैसेही देत नाही की तुम्हाला हे तुम्हाला पगारी म्हणून नेमलेलं आहे आणि तुम्हाला आठ ते दहा किंवा दहा ते पाच काम करायचं आहे. हे स्वतःहून पूर्ण वेळ फुल टाइम काम करतायत. आणि मला मला वाटतं सगळ्यांच्या घरून असं सुद्धा हे मला त्यांना बोलणंही पडत असेल, मलाही कधी कधी असं ऐकावं लागतं की फुकटचं काम दिवसभर करत राहतात अशा पद्धतीचं की की आपण म्हणजे घरचं खायचं आहे आणि समाजाचं काम करायचं आहे, परंतु हे समाजाचं काम याच्यासाठी करायचं आहे की हे समाज ऋण आहे. आणि ही जे ही जी गोष्ट जी आहे ते आपण बाबासाहेबांकडून घेतलेली आहे की मी सुधारलेलो आहे, मी माझं सर्व चांगलं झालेलं आहे, परंतु माझा समाज अजून नव्वद टक्के सत्तर टक्के साठ टक्के अजूनही त्या त्या पहिल्या स्थितीमध्ये आहे. त्यांना काहीतरी आपण वरती आणलं पाहिजे, त्यांच्यामध्ये जागृती केली पाहिजे. आणि आपण पाहतोच आहोत म्हणजे आताचा काळ तर गेल्या दहा वर्षापासून मला वाटतं दहा ते बारा वर्षापासूनचा काळ तर फारच बदललेला आहे.
आणि त्या काळामध्ये आपल्याला असे काही काही अनुभव यायला लागलेले आहेत की पहिला काळ आता यायला सुरुवात झालेला आहे का, म्हणजे जुना जो आपले आजो आजोबा पंजोबांनी जे भोगलेला आहे ते आपल्या नातवंडांना आणि परतोंडांना भोगावं लागेल का काय, अशी परिस्थिती सध्या हळूहळू सुरू झालेली आहे. आणि याची उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात की म्हणजे सर्वोच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीचा जर तुम्ही अशा पद्धतीने जर अपमान जर करत जर असाल तर सर्वसामान्यांना तुम्ही कुठपर्यंत लेखणार आहात. म्हणजे आणि हे आपण या ठिकाणी हे समजून येतं आपल्याला की त्याच्यावरती जे प्रमुख जे देशाचे जे काय हे आहे ते त्याच्यावरती एक शब्दही म्हणजे त्याच्यावरती प्रतिक्रिया सुद्धा देत नाही की हे अतिशय निंदनीय अशी गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया सुद्धा देत नाही. म्हणजे अशा पद्धतीचं जर हे जर वातावरण जर असेल तर आपल्याला आता हे जे काम करतो आहे ते अजूनही कठीण कठीण होत जाणार आहे, परंतु आपण आपलं चिवटपणे हे काम करतच राहायचं. या ठिकाणी विहारामध्ये ताईंनी सांगितल्याप्रमाणे रोहिणीताईंनी सांगितलं त्याचप्रमाणे शारदाताई ओवाळ यांनी या ठिकाणी सांगितलं की विहार आहे, परंतु विहारामध्ये जे म्हणजे एकामेकावर म्हणजे नुसतं दोषारोप करून चालणार नाही. हे आपण किती मोठं काम करतोय हे आपल्याला माहित नाही. या ठिकाणी मानपानाचा काही तर काय संबंध नाही की मान आणि पान वगैरे काय नाही. आपल्याला कसं या जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली ही धम्म चळवळ रुजवता येईल हे अतिशय महत्वाचं आहे. मला वाटतं आपल्याला फार जागरूक राहावं लागेल, कारण का मला वाटतं आताच वंशी सरांनी सांगितल्या त्याच पद्धतीने अनुभव आम्हाला गेल्या आठवड्यात आला. मला वाटतं आदरणीय भंते यांच्या उपस्थितीत, त्याचप्रमाणे आपल्या संघटक जोशीलाताई होत्या, आमच्या विहाराचे अध्यक्ष दीपक माने त्या ठिकाणी होते, दीपक गायकवाड त्या ठिकाणी होते, आणि एवढे सर्वजण असताना मी तिथं होतो. आणि त्याच्यामध्ये एक मराठा समाजाचा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी येतो विहारामध्ये. आम्ही विहाराच्या समोर धम्मचक्र प्रवर्तन उद्या म्हणजे उद्या आहे आणि त्या निमित्ताने आम्ही तयारी तयारी करण्यासाठी तिथं उभा असताना मराठा समाजाची एक व्यक्ती येते, फुलाचा एवढा गुच्छ घेऊन येतो, म्हणजे पाकळ्या घेऊन येतात आणि या पाकळ्या मला वाटतं आमच्या हातात दिल्या जातात आणि त्या म्हणतात की उद्या सकाळी मांजरीवरून अशी केशवनगर आणि बुद्धविहारा मार्गे अशी समोरून आर एस एस ची ते संचलन संचलन जाणार आहे तुमच्या विहारात, विहाराच्या समोरून त्या जवळजवळ साडेसात आठ वाजता सकाळी उद्या ते संचलन येईल. तर फुलं टाकण्यासाठी तुम्ही सूचना द्या की इथं जमा जमा व्हावा आणि ते आल्यानंतर त्यांच्या फुलं टाका. मला वाटतं अशा पद्धतीचे म्हणजे एवढं धाडस त्यांचं हळूहळू वाढलेलं आहे. जे आलेले जे आहेत ते काय ब्राह्मण समाजाचे किंवा ते आर एस एसचे नाही, ते गुलामच आहेत. त्यांना समजत नाही आपण गुलाम आहोत, त्यांना वाटतं आपण फार मोठं काम करतो आहोत. आणि अशा पद्धतीचं हे कार्य सध्या चालू आहे. आणि त्या निमित्ताने आपण आपण दुसऱ्या समाजाला या ठिकाणी सुधारण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय की आपल्या कार्यक्रमाला दुसऱ्या समाजाचे आले पाहिजे आणि मग त्यांचं प्रबोधन झालं पाहिजे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की आपल्याच लोकांचं प्रबोधन अजून शंभर टक्के नाही, साठ साठ टक्के सुद्धा झालेलं नाही, पन्नास साठ टक्के सुद्धा झालेलं नाही. विहाराची जर संख्या जर पाहिली की विहारात या किंवा ज्यांनी ज्यांनी आता या तीन महिन्यामध्ये जे प्रोग्राम ठेवले त्याच्यामध्ये ग्रंथ वाचन हा एक आपला कार्यक्रम असतो त्या वर्षावासाच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय भंतेंनाही माहित आहे आणि आपणही आपापल्या विहारामध्ये ठेवला असेल की ग्रंथ वाचनासाठी किती लोक येतात, लोक येतच नाही. तर अशा पद्धतीने म्हणजे ते स्वतःही भ्रमामध्ये आहे की आमचं चांगलं झालेलं आहे, आता काय विहाराकडे जाण्याची काय गरज नाही, यांचं प्रबोधन काय ऐकण्याची गरज नाही, आमची मुलं आता शिकलेली आहेत, नोकरीला लागलेली आहे, खाण्यापिण्याचं आमचं संपलेलं आहे, परंतु पुढच्या पिढीचं काय होईल याची त्यांना अजूनही अंदाज नाही. तर अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ते या ठिकाणी घडून येत आहेत. तर आपण अतिशय जागरूक राहिले पाहिजे. या धम्म चळवळ चालू असताना म्हणजे आपण करत असताना ती आपण म्हणजे सध्या त्याला आर्थिक पाठबळही लागते. म्हणजे आता हे सगळं आजचा कार्यक्रम करायचं जर म्हटलं तर जवळजवळ सत्तर ऐंशी हजार रुपये या ठिकाणी लागलेले आहेत. आता हे सत्तर ऐंशी हजार आपल्याला तर कुठून आपल्याला उत्पन्न येणार आहे, सगळे दानावरती चालत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दान ही दिलं पाहिजे. परंतु सध्या तरी ही भारतीय बौद्ध महासभा किंवा आपली जे धार्मिक जी चळवळ जी चालू आहे ती मला मला तर असं वाटतं, म्हणजे माझा हे असं आहे की जे पेन्शनर लोक जे आहेत, जे गव्हर्नमेंटमध्ये काम केलेले आहेत, जे गव्हर्नमेंटमध्ये काम केले पेन्शनर आहेत, असेच लोक धम्म चळवळीमध्ये आहेत ज्यांनी म्हणजे जास्तीत जास्त, आणि मला वाटतं तेच या धम्म चळवळीचे जवळजवळ जास्त करून दाते आहेत. तर अशा प्रकारे आणि ही जर पिढी मला वाटतं पेन्शन सुद्धा आता संपणार आहे, जर पेन्शनर पिढी जर संपली तर धम्म चळवळीला आर्थिक मदत करणाऱ्यांची संख्या हळूहळू कमी होत जाणार आहे. आणि मग नुसती म्हणजे धम्म चळवळ राहणार नाही, फक्त जयंती एक आपल्या बाबासाहेबांची जयंती करायचे, नाचायचं, हे करायचे, अशाच पद्धतीचं हे राहणार आहे. तर मला वाटतं आपण अशा प्रकारे या या द म्हणजे वर्षावासाच्या निमित्ताने आपण सर्व एकत्र येऊन ही धम्म चळवळ किंवा हे वर्षावासाच्या निमित्ताने अनेक गोष्टी आपण या ठिकाणी समाजासाठी केलेल्या आहेत. वर्षभर काही अनेक अनेक कार्यक्रम आपण करतच आहोत आणि त्या माध्यमातून बौद्धाचार्य सुद्धा या ठिकाणी कार्य कार्य करत आहे. बौद्धाचार्य वाढत आहे. आणि गेल्याच आठवड्यामध्ये म्हणजे जे वर्षावासाचे एक प्रवचन आमचं शिरूर तालुक्यामध्ये असतं, तर रामलिंग या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी बरेचसे उपासक उपासिका त्या ठिकाणी आले होते. ते म्हणजे आमच्याकडे विहार मोठे आहेत, परंतु धम्म चळवळ एवढी काय अजून चालत नाही. म्हणजे खेड्यापाड्यांमध्ये धम्म चळवळ अजून एवढी म्हणजे पूर्ण पूर्णत्वाला अजून पोहोचले नाही किंवा प्रबोधन करणारे लोक कमी पडतात. अशा पद्धतीचं ही ते आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त हळूहळू खेड्यामध्ये सुद्धा जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. तर मग जर बोलवलं तर जवळपासची जी खेडे आहेत त्या खेड्या शहरामध्ये आपण हे सगळे विहार वगैरे या माध्यमातून करतो, परंतु खेड्यामध्ये परिस्थिती अजूनही जास्ती आहे. तर मला वाटतं खेड्यांमध्ये सुद्धा आपल्याला गेलं पाहिजे आणि या माध्यमातून आपण या ठिकाणी अनेक या ठिकाणी प्रवचनकार आहेत, त्या प्रवचनकारांच्या माध्यमातून ही आपण चळवळ चालवतो. म्हणजे बौद्धाचार्य आहेत, पण बौद्धाचार्य हा प्रवचनकार असतोच असं नाही, ते विधी घेऊ शकतात, परंतु समोर त्यांचं प्रबोधन सुद्धा झालं पाहिजे. या माध्यमातून त्यांनी वाचन केलं पाहिजे आणि प्रबोधन सुद्धा केलं पाहिजे. तर या या बत्तीस अशा या कार्यक्रमासाठी म्हणजे जे व्याख्यान आहे याच्यासाठी जे जे ज्यांनी ज्यांनी अतिशय अमूल्य असा वेळ दिला, अभ्यास केला आणि अभ्यासपूर्ण अशी व्याख्याने दिली, त्यांचं बी या ठिकाणी मी आभार मानतो. आणि पुढच्या वर्षी अजून अतिशय जोमाने हा आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा आपण कार्यक्रम पार पाडूया. वर्षभरही वेगवेगळे होत आहेत. मला वाटतं बौद्धाचार्य प्रशिक्षण दरवर्षी प्रशिक्षण किंवा मार्गदर्शन शिबिर आणि आताच नाईक सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व बौद्धाचार्यांना पाली भाषेचं ज्ञान अवगत झालं पाहिजे. त्या निमित्ताने त्यांचेही क्लास मला वाटतं पाली भाषेचे ठेवणं. परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे आपण सर्व करायला तयार आहोत, बौद्धाचार्यांनी किंवा प्रचारक जे आहेत त्यांनी उपस्थित राहणं हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. तर सर्वांनी या ठिकाणी सकाळपासून वेळ दिला, आमच्या विनंतीला मान दिला. मला वाटतं आमच्या केशवनगरचे सुद्धा आठ दहा प्रतिनिधी या ठिकाणी आले आले विहाराचे अध्यक्ष सुद्धा आले, खजिनदार आहेत, त्याचप्रमाणे उपासिका आहेत, उपासकही येऊन गेले. त्या सर्वांनी माझ्या विनंतीला मान दिला, या ठिकाणी आले, त्यांचाही मी आभार मानतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो या एवढ्या उशीरपर्यंत आपण वेळ दिला त्याबद्दल. आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.